महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात काल दुपारी 3:30 ते 4 वाजेपर्यंत मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागले. त्याचवेळी पावसाळ्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर काही पर्यटक त्रस्त झालेले दिसले. पावसात गडाच्या पायऱ्यांवर हे पर्यटक अडकले होते. त्यावेळी मुसळधार पावसामुळे रायगड किल्ल्याच्या पायऱ्यावरून पाणी जोरात वाहत असल्याचं दिसून आले. पायऱ्यावरून वाहणाऱ्या पाण्यामध्ये पर्यटक कसे तरी स्वतःला सांभाळताना दिसत आहेत. कालपासून रायगडसह महाराष्ट्रातील विविध भागात मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पावसामुळे सर्वत्र पाणी साचण्याची समस्या पाहायला मिळत आहे. त्याचवेळी मायानगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबईत पावसानं बरंच नुकसान केलंय. मुंबईत पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलंय, अनेक त्यामुळे गाड्याही रद्द करण्यात आल्यात. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार अद्यापही पावसापासून दिलासा मिळालेला नाही. मुंबईत आजही पाऊस आणि भरती ओहोटीचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. किल्ले रायगडावर रविवारी संध्याकाळी ढगफुटीप्रमाणे पाऊस कोसळला. यामुळे किल्ले रायगडच्या पायरी मार्गाला ओढ्याचं स्वरूप प्राप्त झाले. ओढ्यातून ज्याप्रमाणे खळाळून पाणी वाहतं त्याप्रमाणे अतिशय अक्राळ विक्राळपणे पायरी मार्गावरून पाणी वाहत होते. तर बुरुज आणि कड्यांवरून अक्षरशः धबधब्याप्रमाणे पावसाचे पाणी वाहिले. ही भयानक परिस्थिती किल्ले रायगडच्या महादरवाजा परिसरात निर्माण झाली होती. त्याचवेळी मोठ्या संख्येत पर्यटक शिवप्रेमी रायगडवर होते. अनेक पर्यटक या दरम्यान तारेवरची कसरत करत वाहत्या पाण्यात अडकून पडले. त्यातील एका पर्यटकाने रायगडवरील ढगफुटीचे मोबाईल चित्रीकरण केले, ते व्हायरल झाले.